खंडोबा मंदिरातील मूर्ती चोरी, आव्हाणे बुद्रुक बऱ्हाणपूर ग्रामस्थांचा संताप, पोलिसांकडे तपासाची मागणी. आव्हाणे बुद्रुक बऱ्हाणपूर येथील खंडोबा मंदिरातील दोन मूर्ती चोरीला, ग्रामस्थ संतप्त, तपासाची मागणी. आव्हाणे बुद्रुक बऱ्हाणपूर येथील पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा मंदिरातील दोन पितळी मूर्ती अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चोरी केल्या. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून ग्रामस्थांनी शेवगाव पोलीस ठाण्यात निवेदन देत तपास लावण्याची व चोरांना तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. याआधीही मंदिर परिसरातून दानपेटी चोरीस गेल्याची घटना घडली असून त्या गुन्ह्याचाही तपास अद्याप लागलेला नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून पोलीस गस्त वाढवावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. यावेळी सरपंच सौ वैशाली सुभाष वाणी, संजय कोळगे, सुभाष वाणी, कमलेश लांडगे, भाऊसाहेब पंडित, सुरेश खैरे, भालेराव अंबादास, देवीदास खैरे, अण्णासाहेब मुटकुळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.